Juchandra जिल्हा परिषद शाळा या शाळेला एकशे चौदा वर्षांचा इतिहास आहे. जवळपास चौऱ्याऐंशी वर्ष जुन्या असलेल्या या शाळेच्या इमारतीची दुरावस्था झाली होती. शाळेचं छप्परही गेल्यानं मुलांना उन्हात आणि पावसात बसावं लागत होतं. याची प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही शाळेच्या दुरुस्तीसाठी निधी देण्यात आला नाही. म्हणून शेवटी लोकवर्गणीतून या शाळेचं नूतनीकरण करण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिनी या शाळेच्या नूतनीकरणाच्या कामाचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी शिक्षकांसह शाळेतील मुलंही उपस्थित होती. केवळ या शाळेची डागडुजी करण्यात आलेली नाहीये, तर शाळेचं डिजिटायझेशनही करण्यात आलंय. शाळा दुरुस्ती अभियानाअंतर्गत पुढील वीस ते पंचवीस वर्षांचं नियोजन करत शाळेला नवीन छत, सुसज्ज नवीन पोषण आहार किचन, टॉयलेट बाथरूम दुरुस्ती, कंपाऊंड दुरुस्ती, वर्गखोल्या दुरुस्ती, रंगरंगोटी, नवीन बँचेस, सीसीटीव्ही सुरक्षा, डिजिटल क्लासरूम्स, नवीन इलेक्ट्रिक फिटिंग, नवीन पंखे, इन्व्हर्टर व शाळेसमोरील आवारात पेवर ब्लॉक इत्यादी विकास कामं करण्यात आलेली आहेत. जिल्हा परिषद शाळेसोबत दोन्ही अंगणवाडी शाळांचंही दुरुस्ती करून कायापालट करण्यात आलेली आहे.
शाळा नवीन झालेली आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात पाण्यात बसावं लागायचं, कौलावरून पाणी पडायचा, लिहायला वहीवरती थेंब गळायचं, लिहायला जमायचं नाही. आणि आताची शाळा पत्रे टाकले, शाळेत शिकायला टी व्ही लिहिली, म्हणून आम्हाला शिकायला सोपं जाते.
जिल्हा परिषदेची शाळा जी डिजिटल झाली आहे, अशी शाळा ही केवळ आता वसई तालुक्यातील एकमेव ठरलेली आहे, ज्यामध्ये अँड्रॉइड टी व्हीवर शाळेचा संपूर्ण अभ्यासक्रम चित्ररूपानं दिसणार आहे, ज्याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल. लोकसहभागातून शाळेचा कायापालट होऊन अंगणवाडीपासून ती थेट चौथीपर्यंत शिक्षणाचा पाया रचणारे शिक्षणाचं हे मंदिर एका अनोख्या रूपात बहरून निघालंय. एकशे चौदा वर्षांची प्रदीर्घ परंपरा असलेल्या या शाळेतून आजवर अनेक विद्यार्थी घडलेत, जे आज शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक आणि सामाजिक तसंच धार्मिक, शासकीय आणि खाजगी अशा विविध क्षेत्रात आपलं नाव उंचावतायत. विद्यादानाची ही पवित्र परंपरा यापुढेही अखंड सुरू राहणार आहे.